जय भीम, नमो बुद्धाय. Buddha Dhamma शिकूयात बाबासाहेबांच्या दृष्टिकोनातून या उपक्रमातील आजच्या नव्या सत्रात पुनश्च आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. बुद्ध धम्म आणि संघ या त्रिरत्नांच्या प्रभावाने आपण सर्व सजीव सुखी होऊयात ही मंगलकामना करते. मित्रमैत्रिणींनो, आपण बुद्ध आणि त्यांचा धम्म हा ग्रंथ आचार्य BC Wankhede साहेबांकडून शिकून घेत आहोत. त्यांच्याकडून आतापर्यंत आपण खंड क्रमांक 7 पर्यंतचा प्रवास पूर्ण केलेला आहे आणि आता आपण पदार्पण केलेलं आहे खंड क्रमांक 8 मध्ये. त्यातील पहिल्या भागातील पहिलं प्रकरण आज आपण बघून घेणार आहोत. कुठलं आहे पहिलं प्रकरण आणि त्याबद्दलची माहिती सर आपल्याला कशी समजून सांगणार आहेत ते बघण्याकरता आजच्या सत्राची सुरुवात करूयात आणि याकरता साहेबांचे स्वागत करूयात. वंदनी सर, जय भीम.
जय भीम.
सर, स्वागत आहे आपलं नवीन खंडामध्ये, शेवटच्या खंडामध्ये. आपला हा प्रवास शेवटच्या खंडापर्यंत पोहोचलेला आहे. सर, आपण पहिल्या भागात आहोत आणि इथे बाबासाहेब लिहितात त्यांचे व्यक्तित्व, त्यांचे देखणे व्यक्तित्व, त्यांचे रूपदर्शन. तर कसे वर्णन केलेले आहे बाबासाहेबांनी हे आपण आम्हाला समजून सांगावं ही विनंती करते.
तर या संबंधाने आपण अगदी 7 खंड संपवलेले आहे आणि 8व्या खंडात आपण आपलं पदार्पण केलेलं आहे. 8व्या खंडामध्ये तथागताच्या व्यक्तित्वाची, अर्थात त्यांचं रूप कसं होतं, त्या रूपाचं दर्शन कसं काही लोकांनी घेतलेलं आहे, त्या संबंधाने हे सगळं प्रकरण आलेलं आहे. तथागत कसे होते याच्या आधी आपण तथागताचे ते 32 लक्षणाच्या संबंधाने चर्चा केलेली आहे.
हां हां
आईनं सांगितलेले 32 लक्षणं ते सांगितलेले आहे, कशी ते लोळत होती गडबड गडबड आपल्या पोराचे लक्षणं सांगून.
हो हो हं,
पत्नीनं पण आपल्या पतीचं म्हणजे <clears throat> काय रूप होतं या संबंधाने काही चर्चा आलेली आहे.
हो हं,
आता तथागताने या भागामध्ये, पहिल्या भागामध्ये त्यांच्या रूपदर्शनाबद्दल म्हणजे त्यांच्या व्यक्तित्वाबद्दल आपल्याला अगदी सुटसुटीत अशी माहिती दिली आहे. आणि काय म्हणतात, तथागताच्या रूपदर्शनाच्या सर्वत्र वर्णनावरून असे समजते की तथागत सिद्धार्थ गौतम हे एक आकर्षक स्वरूपाचे व्यक्ती होते. म्हणजे त्यांच्याकडे पाहिल्यावर असं वाटते की हे एक आकर्षक व्यक्ती होते. तथागताचे बाह्यकारी स्वरूप हे सुवर्ण पर्वताच्या शिखराप्रमाणे होते. सुवर्ण पर्वत म्हणजे सोन्याचा पर्वत. पर्वत कसा असते? उंच असते. तथागत उंच आणि सुदृढ असून तथागताचे रूपदर्शन आल्हाददायक होते. एका अलीकडच्या पुस्तकावाल्याने लिहिलेलं आहे काही लोकांनी वर्णन करताना की तथागत फुटामध्ये त्यांची उंची मोजली तर 8 फूट 8 इंच असं माहिती आपल्याला आली आहे. म्हणजे आता 8 फूट 8 इंच, आता आम्ही 5.5 फूट आणि मग 3 फूट माणूस उंच आहे त्याच्यावर, तर तो त्याला वर तर पाहावं लागेल ना.
उंच. हो. हं, हं.
आणि म्हणून तो काय मागे आपण चर्चा केली आहे त्याच्यावर की तो 5.5 फुटाचा अंगुलीमाल बुद्ध चालत होते, तो धावत होता. 8 फूट 8 इंच उंच माणसाचे जर 2 पावलाचं अंतर मोजलं, टाकलं समजा, टाक या पायापासून पुढचा पाय टाकला तर 3 फुटाच्या पलीकडे पडते आणि आपली 1.5 फुटाच्या पलीकडे, म्हणजे आपण साध्या चालीनं चालतो आणि तो 5 फुटाचा म्हणून धावत चालतो.
हां, हां. हां. हो. धावायचं.
अजून उदाहरण देता येईल, आपल्या लेकरायचं आपण बोट धरलं ना आपण चाललो तर आपण चालतो, लेकरू धावते, असं सरळ सरळ आहे.
धावतो. हो.
मग काही लोकांना मोठा नवल वाटते ते, आणि म्हणून इथं डायरेक्ट म्हटलेलं आहे तथागताचे बाह्यकारी स्वरूप सुवर्ण पर्वताच्या शिखराप्रमाणे होते. काय बाबासाहेबांनी त्यांना उपमा दिली, सुवर्ण पर्वताच्या शिखराप्रमाणे.
शिखराप्रमाणे.
सोन्याचा पर्वत जसा असतो एखादा आणि उंच असतो, शिखर कसं असते, उंच असते.
उंच असते.
तथागत उंच आणि सुदृढ असून तथागताचे रूपदर्शन आल्हाददायक होते, म्हणजे त्यांना पाहिल्याबरोबर आनंद वाटत होता. तथागत सिद्धार्थ गौतमाचे अजान बाहू सिंहगती, अजान बाहू म्हणजे हात जे होते हे चांगले ताळाप्रमाणे असे उभे आडवे केले का डायरेक्ट असं उभं मोजलं ना आडवं मोजलं तरी तथागत सारखे होते. सिंहगती म्हणजे सिंह जसा चालतो त्याप्रमाणे त्यांची चाल होती. तथागताचे ऋषभासम नेत्र, ऋषभ म्हणजे काय बैल, बैलाचे कसे मोठे मोठे डोळे असतात असे त्यांचे नेत्र सुवर्ण क्रांती म्हणजे ही जी कातडी आहे ही सोन्यासारखी होती. तथागताची भरदार रुंद छाती सर्वांना आकर्षक करीत असे. ही छाती आहे ना भरदार अशी होती तथागताची आणि ते आकर्षक करीत असे. तथागताच्या भुवया, कपाळ, चेहरा, डोळे, देह, हात, पाय आणि तथागत सिद्धार्थ गौतमाची गती, तथागताचा जो जो देह विशेष कुणाच्या दृष्टिक्षेपात येई त्या त्या अवयवावर दृष्टी खिळून जाई. म्हणजे तथागताच्या कोणत्याही अवयवावर एखाद्या माणसाचं लक्ष पडलं एखाद्या माणसाचं लक्ष खांद्यावर तर तिथंच खिळून जाईल. पडलं एखाद्या नाकावर, पडलं कानावर, हे लांबलचक काळ त्याच्यावर खिळून जाईल. पडलं एखाद्या डोळ्यावर, पडलं त्याच्यावर खिळून जाईल. कारण मोठेच्या मोठे डोळे, हे भुवया अत्यंत सुंदर अशा. आणि तेवढंच नव्हे तर डोळ्याच्या पापण्या, त्याचे जे केस फार लांब होते बैलाच्या केसासारखे, आणि त्यामुळं ज्याचं लक्ष ज्या अवयवावर पडलं तथागताच्या त्याच्यावरच त्यांचं खेळून जाईल. <clears throat> ज्याने कोणी तथागतांना पाहिले असेल त्यांच्यावर तथागताच्या रूपदर्शनाच्या तेजाचा, सामर्थ्याचा आणि तथागताच्या सर्वोत्तम सौंदर्याचा प्रभाव पडे. इतकं सौंदर्य, कशाचा प्रभाव पडे? सौंदर्याचा प्रभाव. इतकं सुंदरता की ते त्याच्याकडे पाहिल्यानंतर ते पाहतच राहायचे आणि मनामध्ये असा आनंद, अरे काय सुंदर माणूस आहे, काय सुंदर व्यक्तिमत्व आहे, काय रूप आहे, असं ते वाटायचं.
ज्याने कोणी तथागताला पाहिले त्याच्यावर तथागताच्या रूपदर्शनाचा, तेजाचा, सामर्थ्याचा आणि तथागताच्या सर्वोत्तम सौंदर्याचा प्रभाव पडत असे. तथागताचे रूपदर्शन होताच अन्यत्र जाणारा खिळून उभा राही. जो उभा असे तो तथागताच्या मागे चालू लागे. जो हळूहळू आणि शांतपणे चालत असे तो जलद गतीने धावू लागे आणि जो बसलेला असे तो एकदम उठून उभा राहील. <laughs> एकदम उठून उभा राही. जो बसलेला असे तो काय होय, एकदम उठून उभा राही. सर्वांना तथागताबद्दल प्रेम आणि आदर वाटत असे. स्त्रिया आणि पुरुष सर्व तथागताचे भाषण श्रवण करण्यास उत्सुक असत. तथागताची वाणी अत्यंत मधुर, गंभीर, आकर्षक, प्रिय, कंपनात्मक आणि सुस्पष्ट अशी होती. त्यामुळे तथागताची धम्मदेशना हे जणू दिव्य संगीतीसारखी वाटायची. नाही तर खूप सारे लोक नाकातल्या नाकात बोलतात, कानातल्या कानात बोलतात, पुढच्या माणसाला काही समजत नाही. आले कोणी का बडं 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 काही काही बोलतात आणि मग त्यांना ज्ञान खूपच असते, पण एवढ्या पद्धतीनं ते बोलण्याची भाषा शैली हे पण फार महत्त्वाचं आहे.
महत्वाचं.
म्हणजे तुमचा बोलण्याचा, तुमच्या शब्दाचा स्पष्टपणेचा हे देखील तुमच्या कानावर आदळणारा प्रत्येक शब्द त्याच्यात बुद्धाच्या किमया होती. कारण असं म्हणतात की जेव्हा बुद्ध बोलायचे तेव्हा सर्व परिसर शांत व्हायचा. म्हणजे एवढंच नव्हे, माणूसच नव्हे तर या त्यांच्या आजूबाजूला जे काही पशु पक्षी, शरीर म्हणजे जमिनीतले किडे माकोडे काय असत त्याची चुडबुड बंद व्हायची. यावरून तुम्ही कल्पना करू शकता की तथागताच्या आवाजात इनबिल्ट कसा तो दम असला पाहिजे. आणि म्हणून आपल्या आवाजात सुस्पष्टपणा असला पाहिजे. बोलण्यात देखील एक आवाजामध्ये एक वेगळ्या प्रकारचं अस्तित्व असलं पाहिजे. म्हणजे त्यांना माईक बीकची काही गरज नव्हती, आपला आवाज एका रूमच्या पलीकडे जात नाही बाबा.
गरज नव्हती.
तथागताचा स्वर ऐकणाऱ्यास आश्वासनपूर्व वाटे आणि तथागताचे तेजस्वी रूप पाहणाऱ्यास प्रेरित करीत असे. म्हणजे ज्यांनी त्यांचा स्वर ऐकला आपल्या कानामध्ये त्यांना असा मस्त आनंद वाटत असे आणि त्यांना पाहिल्यावर त्यांच्या मनाला एक आनंद वाटत असे. तथागताचे व्यक्तिमत्व रूपदर्शन फक्त लोकनेता होण्यासच नव्हे तर आपल्या अनुयायाची हृदय देवता होण्यासही पुरेसे होते. हृदयाला असं वाटत होतं की आपण कोणाला भेटलेला, अरे काय आपला माणूस आहे, आपला नेता आहे, हा लोकनेता. जेव्हा तथागत धम्मदेशना देत तेव्हा श्रोते सहजच गोळा होत असत. आपोआप लोक असे कलेक्ट होत असत, आजूबाजूला चालणारे लोक तिकडे जमा व्हायचे. तथागत काय बोलत आहेत यापेक्षा तथागत आहेत हे ऐकूनच ऐकणाऱ्याच्या भावना हेलावून जात आणि त्यांची मने आपल्या इच्छेप्रमाणे धम्म मार्गाकडे वळवली जात. तथागत काय बोलत आहे हे ऐकल्यापेक्षा तथागत इथं आहेत असं जेव्हा माहीत व्हायचं तेव्हा ते धावत धावत तिकडे यायचे आणि तथागताचा संवाद ऐकण्याकरता सगळे सगळे लोक गोळा व्हायचे. कोणी त्याला आवाज द्यायचा, तो त्याला आवाज द्यायचा. श्रोत्याच्या मनावर तथागताच्या शब्दाचा एवढा प्रभाव पडे की जे काही तथागत सांगत ते सत्य आहे एवढेच नव्हे तर तो मुक्तीचा एकमेव मार्ग आहे अशी त्यांची खात्री पटत असे.
हे बघा, म्हणजे तथागत नुसतं सांगत आहे म्हणून नव्हे, तर ते एकमेव तेच सत्य आहे आणि तोच आमच्या मुक्तीचा मार्ग आहे, असं देखील त्या लोकांना बुद्ध जेव्हा बोलत तेव्हा असं वाटत असायचं. तथागताची धम्मदेशना ऐकणाऱ्यांना गुलामांना स्वतंत्र करण्याचे सामर्थ्य असणारे सत्य तथागताच्या शब्दात असल्याची जाणीव होई. आपण जन्माले आलो आणि काय या गुलामीत, काय या दुःखात, काय याच्यात पडलो, आपल्याला आर्य सत्य माहीत नाही, सगळं अज्ञानात सगळा कारभार सुरू आहे, या जगात दुःख आहे, अनित्य आहे, अनात्मा आहे, याचं काही ज्ञान नाही, मी मरणार आहे हे पण काही माहीत नाही, मी जन्माला आलो आणि रानटीसारखा जगून राहिलो. त्याच्यातून बुद्धाने तत्वज्ञान सांगितल्याबरोबर त्या माणसाला जाणीव व्हायची आणि तो गुलामीतून मोकळा व्हायचा. जेव्हा तथागत स्त्री पुरुषाबरोबर बोलत तेव्हा तथागताचे गंभीर रूप लोकांच्या मनात आदराची भावना निर्माण करीत असे आणि तथागताच्या मधुर स्वर त्यांना आश्चर्यचकित व हर्ष निर्भर करीत असे. म्हणजे जेव्हा जेव्हा लोक ऐकत तेव्हा तेव्हा त्यांचा मधुर स्वर लोकांना आश्चर्याचा धक्का बसवत असे. काय आश्चर्य, काय बोलतात बाबा, काय माणूस सुंदर आहे, काय माणूस. जेव्हा ते लोकांसोबत यायचे तर गंभीरपणा निर्माण व्हायची, शांतता निर्माण व्हायची. अशा लोकांच्या मनामध्ये त्यांच्याबद्दल आदराची भावना निर्माण व्हायची. डाकू अंगुलीमाल आणि आडवीचा नरमांस भक्षक यांना धम्मपदेश देणे, त्यांचे परिवर्तन करणे हे कोणाला साध्य झाले असते काय? कोणा सांगितलं नाही की तिकडे तिकडे जातो माणूस लोकांना कापते आणि त्याच्या करंगाडी आपल्या गळ्यामध्ये त्याची माळ करते, असं कोणा सांगितलं होतं काय? तथागत स्वतःहून गेले. जे जे लोक नवल करतात तिथे स्वतःहून तथागत जातात आणि त्यालाही बदलवून संघामध्ये घेऊन आले. नरभक्ष आडवीचा यक्ष, याच्याबद्दल काय मागे मी सांगितलेलं आहे तुम्हाला. हा माणसाला पकडायचा आणि त्याला कापून काढायचा आणि त्याचं मांस शिजून खायचा. संपलं मांस की दुसरा माणूस पकडायचा, त्याला शिजून खायचा. यक्ष म्हणजे राक्षस, यक्ष म्हणजे पालीमध्ये यक्ष ज्याला म्हणतात, मराठीत राक्षस. नरभक्ष, नरभक्ष म्हणजे नराचाच मांस खाणारा माणूस, त्याला देखील बुद्धाने बदलून घेऊन आले. राजा प्रसेनजित व राणी मल्लिका याचे एका शब्दाने सख्खे करून देणे हे कोणाला जमले असते काय? राणी मल्लिका आणि राजा प्रसेनजित भयंकर नवरा बायको अडेल तट्टू होते. एवढे अडेल तट्टू होते की एकामेकाचं ऐकत नाही असे राग भरायचे मल्लिका आणि राजा प्रसेनजित याच्या संबंधाने. आणि मग बुद्धाने त्या दोन्ही पती पत्नीचं सौख्य सौख्य म्हणजे जुळवून दिलं बा.
जुळवून दिलं.
आजही आताही ते सगळं सुरू आहे. आता तर आम्ही ते पती पत्नीचे काय म्हणतात त्याला तीन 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 दिवसाचे शिबिरं लावणार आहोत. 10-10 जोडपे घेणार आहोत, पती पत्नीचे 10-10 जोडपे, आणि त्या 10-10 जोडप्याची ते फी भरा तुम्ही आणि त्यांना 3 दिवसाचं ट्रेनिंग देणार आहोत आम्ही. बुद्ध आणि त्याचा धम्म या ग्रंथातून अभ्यासक्रम तयार केला आहे मी आणि तोच द्यायचा आणि मग त्याचं सख्य जुळून द्यायचं. याच्यातूनच घेतलं मी.
कारण बुद्ध हे सख्खे जुडून द्यायचे, हे बरोबर लक्ष द्या. आणि म्हणून मी त्याचा 3 दिवसाचा अभ्यासक्रम तयार केला आणि आता सुरू करणार आहोत. जसं कोणत्या कशाप्रमाणे राजा मल्लिका आणि राजा प्रसेनजित यायचं जसं सौख्य जुळून दिलं असेच सौख्य, नाही तर मग मार आता कोर्टा खेच्यात याच्यात त्याच्यात केसेस चालू आहे, नवरा बायकोच्या खूप चालू आहे.
प्रसन्न.
म्हणून याच्यासाठी शिबिरं लावणं सुरू झालेले आहे. आता पती पत्नीचे 10-10 जोडपे जमा करणार आहोत आम्ही आणि त्याच्यावर कारभार करणार आहोत. कारण राजा बुद्धाने काय केलं, राजा प्रसेनजित व राणी मल्लिका याचे एका शब्दाने सख्खे करून देणे दुसऱ्या कोणाला जमले असते काय? कोणावर तथागताचा प्रभाव एवढा एकदा पडला की तो तथागताचा कायमचा शिष्य होत असे. इतके तथागताचे रूपदर्शन आकर्षक होते, जे आपण कल्पना करू शकता. तेव्हा या ठिकाणी मला असं वाटते हे प्रकरण आपलं थांबूया.
साधू साधू साधू. धन्यवाद सर. बघावे आणि बघतच राहावे इतके सुंदर तथागतांचे व्यक्तिमत्व रूपदर्शन होते, हे बाबासाहेबांनी फार सुंदर पद्धतीत इथे वर्णन केलेले आहे. सरांनी सुद्धा आपल्याला समजावून सांगितलेलं आहे. पुढील सत्रात पुढील प्रकरणात भेटू आपण. सर्वांचे मंगल हो, कल्याण. जय भीम सर्वांना. जय भीम.
जय भीम, जय भीम.